मित्रांनो नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता जी मुकादमाची बायको आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि म्हणत असते की माझ्या नवऱ्याला सत्या काहीतरी करणार आहे, माझ्या नवऱ्याचा फोन आला होता, माझा नवरा जिवंत आहे असं ती त्यांना सांगते. तर आता ते सगळे म्हणतात की म्हणजे तुमचा नवरा जिवंत आहे. तर आता लगेच मंजूला खूप आनंद होतो. ती म्हणते की म्हणजे सत्यावर खोटं आळ घेतला होता यांनी. तर मंजू विचार करायला लागते. तर आता इकडं ठाकूर साहेब म्हणतात की हा जिवंत कस काय, आता माझ्या हातातून चान्स गेला या सत्याचा असं म्हणत असतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते घरी चाकू वगैरे घासतात, चाकूला धार वगैरे लावतात. आता जी मंजू आहे मंजू पप्प्याला सांगते की आपल्याला सत्याला भेटायला जायचं आहे. तर आता मंजू पप्प्या सत्याला भेटायला निघतात. तिथे येऊन बघतात सत्याला खूप आवाज देते मंजू, पण तिथे काय सत्या नसतो. तर ती म्हणते कुठं गेला असेल सत्या, सगळीकडे शोधायला लागते. तर तिथे सत्या बसलेला असतो. तो वाघमारे काय झालं? तर आता ती म्हणते कुठं होतं सत्या? तर सत्या म्हणतो अहो इथंच बसलेलो होतो. तर ती म्हणते की अरे सत्या तुला काहीतरी गुड न्यूज सांगायची आहे. तर आता ती म्हणते की तो म्हणतो काय सांगायची वाघमारे? तर आता मंजू म्हणते की अरे सत्या तुला माहिती का, तो मुकादम जिवंत आहे आणि तो मुकादम सापडला आहे. तो मुकादम आहे ना, मुकादमाला त्याच्या बायकोला फोन आला होता मुकादमाचा. तर आता ती म्हणते की म्हणजे मुकादम जिवंत आहे का असं सत्या म्हणतो. तर आता ती म्हणते की हो मुकादम जिवंतच आहे सत्या. तर आता लगेच ते म्हणतो की म्हणजे आणि काय म्हणलं तो फोन करून? तर आता मंजू म्हणते की अरे तो म्हणलाय धोका आहे जीवाला त्या तुझ्यापासून. तर आता ते म्हणतो माझ्यापासून, अहो माझ्याकडे ते फोन पण नाही आहे, मी कोणाला फोन केला, काहीच केलेलं नाही आहे. तर आता मंजू म्हणते की अरे मला माहिती पण बाकीच्यांना काय माहिती असं म्हणते. तर आता लगेच ती मंजू असं म्हणल्यावर सत्य म्हणतो की हो वाघमारे पण आता काय करायचं आपण असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा तुम्हाला मी सांगतोय वाघमारे, तुम्ही ऐका वाघमारे, आता आपल्याला त्याला शोधायला हवं. मी आता माझा लुक चेंज करतो आणि मी आता शोधायला जातो नेमकं कुठं आहे तो मुकादम आणि काय झालंय ते. तर आता मंजू म्हणते की हो सत्या. तर आता लगेच तो कपडे वगैरे चेंज करतो आणि तो एका कामवाल्या माणसाचे कपडे वगैरे घालतो. तर आता तो तिकडे येतो आणि एका ठिकाणी मंजू सत्या तिकडे शोधायला चाललेले असतात मुकादमाला. तेवढ्या ती सत्याला कोणाचा तरी फोन येतो आणि म्हणतात की आता मुकादम जिवंत राहणार नाही, आता असं मुकादम जाईल. तर आता असं बोलल्यावर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते तात्यासाहेब मुकादमाकडे चाकू घेऊन येतात आणि म्हणतात आता तुझा खेळ संपला मुकादम असं म्हणतात आणि मुकादमाला चाकू दाखवायला लागतात. तर आता सत्यान मंजू यायला निघतात. तर आता सत्यान मंजू पूर्ण घाबरून जातात, कारण की आता त्यांना फोन आलेला तो म्हणतं मंजू म्हणते की सत्या लवकर जावं लागेल कारण की मुकादमाला धोका आहे खूप मोठा.